नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आपले आता एक ते पाचमध्ये documents verification in the sense जसं की आपलं हॉल तिकीट आणि अर्जाची प्रिंट घेऊन आता पुढची जी प्रोसेस असणार आहे स्वच्छता आणि चापल्यता चाचणी. आता स्वच्छता आणि चापल्यता चाचणीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडून स्किप झाला होता, तो मला आठवला आणि म्हटलं चला विद्यार्थ्यांना तो सांगू की स्वच्छता आणि चापल्यता चाचणी करत असताना ऑफकोर्स आपल्याला कचऱ्याची विल्हेवाट कोणत्या पद्धतीने, कुठला सेन्स ठेवून आपण त्या कचऱ्याची विल्हेवाट करू किंवा त्या कचऱ्याची आपण कोणत्या ठिकाणी जाऊन त्याला टाकू, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आता हे जाणून घेत असताना आपण जनरली डेली रुटीनमध्ये एक गोष्ट करतो की कुठलाही कचरा जरी असला आपण एक पॉलिथिन घेतो, त्याच्यामध्ये कोंबतो त्याला किंवा डस्टबिनमध्ये आणि एका ठिकाणी त्याला टाकतो. आपण कधीही विचार करत नाही की ओला कचरा कुठला, सुका कचरा कुठला आणि हजार्डस आणि धोकादायक कचरा कुठला, हे आपल्याला कधीही आपण म्हणजे कधीही विचार करत नाही. बट ह्याच गोष्टीचे आपल्याला तिथे मार्क्स मिळणार आहेत आणि त्या मार्कांसाठी आपल्याला थोडंसं चौकस राहावं लागणार आहे मित्रांनो, हुशारीने तिथे आपल्याला ते करावं लागणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता डस्टबिन असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे की जे काही बिन असतात म्हणजे डस्टबिन असतात, जसं की ब्ल्यू बिन कशासाठी यूज होते, रेड बिन कशासाठी यूज होते, ग्रीन बिन कशासाठी यूज होते, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. जसं की ब्ल्यू बिन जी असते ती सुक्या कचऱ्यासाठी असते, म्हणजे सुका कचरा. रेड बिन जी असते ती धोकादायक म्हणजे हजार्डस, सगळ्यांनाच माहिती आहे, रेड म्हटलं म्हणजे धोका, हजार्डस धोकादायक. आणि नंतर हे ग्रीन म्हणजे ओला कचरा. आता जो काही ओला कचरा असता, ओला कचरा म्हणजे काय, सुका कचरा म्हणजे काय. बघा, सुका कचरा याच्यामध्ये आपल्याला जे काही पॉलिथिनच्या पिशव्या असतात, म्हणजे जे काही विल्हेवाट करू शकत नाही आपण, पॉलिथिनची पिशवी आली तुमची, तुमचे कागद आले, तुमचे रबर आले, पुट्टा वगैरे, लाकूड, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या याच्यामध्ये मोडतात सुक्या कचऱ्यामध्ये, की ज्याचं आपण विघटन करू नाही शकत. पण त्याला विघटन करण्यासाठी आपल्याला कुठली तरी प्रोसेस करावी लागते, म्हणजे आपोआप त्याचं विघटन नाही होत. जर आपण बाहेर गेलो कुठे, आपल्या परिसरामध्ये गेलो, आजूबाजूला गेलो, तर ह्या ज्या गोष्टी असतात, पॉलिथिन असो, पॉलिथिनच्या बाटल्या असो, या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात, या गोष्टी आपल्याला विघटन करता म्हणजे ऑटोमॅटिक विघटन नाही होत त्याचं, त्याला एक विशिष्ट प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला तिथे त्याचं विघटन करावं लागतं मित्रांनो. आणि त्यानंतरही मित्रांनो या गोष्टी आपण तिथे बघायच्या, बारकाईने विचार करून आपल्याला तिथे टाकावं लागणार आहे. दुसरं म्हणजे आलं तुमचं ग्रीन बिन. ग्रीन बिनमध्ये आलं तुमचं ओला कचरा. आता ओला कचरा काय की ज्याच्यामध्ये पाणी आहे. ओके, पाणी म्हणजे जसं की पाणी इन the sense म्हणजे न निसर्गामध्ये त्याचं विघटन ऑटोमॅटिक होऊ शकतं. सपोज आपण जर खरकटं समजलो घरातलं किंवा चहा पावडर, अंड्याचं पापुद्रे वगैरे ह्या ज्या काही गोष्टी असतात, भाजीपाला असो, ओके, आपल्या शरीरावरची घाण देखील जसं की केस किंवा नखं वगैरे यांचं विघटन जर आपण कुठं भे बाहेर टाकलं त्यांना तर त्याचं काही दिवसांनी ऑटोमॅटिक जाऊन त्यांचं विघटन होऊ शकतं. म्हणजे कुठलीही प्रक्रिया त्याच्यावर करायची नाही, नैसर्गिकरित्या त्याचं विघटन होऊ शकतं. अशा असा जो काही कचरा आहे तो ओला कचरा ह्याच्यात मोडला जातो. नंतर मित्रांनो तिसरा कचरा जो की हजार्डस कचरा. हजार्डस कचरा तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये जास्त आपल्याला बघायला मिळतो, बट आपल्याला घरात देखील असतो हजार्डस कचरा. हजार्डसमध्ये तुमचं लोखंडाचे पापुद्रे आले, लोखंड आलं, नंतर हे तुमचं सॅनिटरी पॅड्स आले की ज्याच्याने प्रदूषण होऊ शकतं आणि खूप काही मोठे परिणाम होऊ शकतात. नंतर हे तुमचं सिरिंज असता, सलाईनच्या बाटल्या असता, ओके, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वगैरे, ई वेस्ट. आता एक नवीन प्रकार आलेला आहे ई वेस्ट. बघा ई वेस्टचं एवढं मोठं महत्त्व, ई वेस्टवर जर तुम्ही मी तर म्हणेल की ई वेस्टवर देखील तुम्ही थोडासा अभ्यास करा. ई वेस्ट आजच्या काळाची गरज झाली की ई वेस्ट कसं करणार तुम्ही. ई वेस्टमध्ये तुमचं इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कारण की एवढं काही मोबाईलचा सर्रास वापर होतो आहे, लॅपटॉपचा वापर होतो आहे, खूप को इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, इलेक्ट्रॉनिक जग ज्याला म्हणतो, इलेक्ट्रॉनिक जग आलं आणि याचा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ई वेस्टची बिन पण देऊ शकता. ते ई वेस्टसाठी कुठली जर एक वेगळ्याच रंगाची बिन आली की जसं की ग्रीन सोडली, ब्ल्यू सोडली, रेड सोडली, तर ई वेस्टसाठी ती बिन असू शकते. हाही आपल्याला तिथे विचार करावा लागणार आहे. म्हणजे समय सूचकता दाखवून आपल्याला तिथे आपली ही चाचणी पूर्ण करून घ्यायची. जे विद्यार्थी ही चाचणी पूर्ण करतील त्यांनाच पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे मुलाखतीसाठी एकाच तीन विद्यार्थी म्हणजे एका जागेसाठी तीन विद्यार्थ्यांना तिथे बोलवण्यात येणार आहे. त्यामुळे ही जी चाचणी ही चांगली द्या. अजून आपण याच्यावर अपडेट जसं जसं मला खोलवर जाता येईल तसं तसं मी अपडेट तुमच्यापर्यंत देत असणार आहे. अजून कुठल्या एक्झामचे अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर खाली नक्की कमेंटमध्ये कळवा, मी त्याच्यावरही तुमचं समाधान करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बटन देखील ऑन करा. धन्यवाद.